उन्हाळ्यामध्ये आज मी simple jevan thali केली आहे. त्याच्यासाठी मी फक्त कडधान्य घेणार आहे, कारण भाजी माझ्याकडे आज काहीच नाही. बरेच वेळाला असं होते आपल्याकडे भाजी राहत नाही, मग अशा वेळेला काय करायचं, तर इथे मी तुरीची डाळ घेतली मूठभर आणि नंतर मसुरीची डाळ पण मी तेवढीच घेतलेली आहे. तुम्ही त्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. नंतर चण्याची डाळ आणि मुगाची डाळ अशा चार डाळीचा वापर मी केला आहे. चारही डाळी आपल्याला चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहे आणि कुकरमध्ये आपल्याला लावायचं आहे. इथे मी डाळ ठेवलेली आहे, नंतर त्यामध्ये मी भातसुद्धा करून घेणार आहे. आता वरण भाताचा इथे कुकर लावून घ्यायचा आहे आणि नंतर काय करतं, गॅसवर पाच शिट्ट्या होऊ द्यायचा, बिनधास्त पाच शिट्ट्या होऊ द्यायच्या, तोपर्यंत आपल्याला बाकीचं काम करायचं आहे. आता इथे कांदा चिरून घेतलेला आहे, लसण आणि हिरव्या मिरच्या, टमाटरसुद्धा आता चिरून घ्यायचा आहे. बारीक अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्या. आता ही
टमाटर आपला पूर्ण चिरून झालेला आहे. आता इथे मी दोन भाज्या करून दाखवणार आहे. एक तर म्हणजे चवळीची भाजी आणि दुसरी म्हणजे आपल्याला दाल फ्राय. आता तेल घ्यायचं, मोहरी टाकायचं, जिरं आणि त्याच्यामध्ये लसण टाकायचं, कांदे आणि लाल मिरच्या टाकायच्या. ल कांदा थोडा जास्त टाकायचा, भाजी पण आपल्याला कांदा टाकायचा आहे आणि कांदा चांगला होऊ द्यायचा. नंतर हळद टाकायची, त्यामध्ये तिखटसुद्धा टाकायचं आपल्याला. नंतर परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मीठ थोडं टाकायचं, कारण पालेभाज्याला जास्त मीठ लागत नाही, पण थोडंसंच टाकायचं. नंतर चांगलं परतून घ्यायचं. तेल सुटलं की लगेच मग काय करायचं, भाजी आपल्याला छान धुवून घ्यायची स्वच्छ दोन तीन पाण्याने, नंतरच आपल्याला त्याचा उपयोग करायचा आहे. ही भाजी उन्हाळ्यामध्ये अतिशय सुंदर लागते खायला.
ह्या भाजीचं वैशिष्ट्य आहे का जेवढी तुम्ही ही भाजी चिंबवाल ना तेवढी ती भाजी चविष्ट आणि छान लागते. आता पूर्ण भाजी आपली आता चिमलेली आहे, एका साईडला ठेवून द्यायचं. बाकीची तयारी करायची. लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आपल्याला, नंतर हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या मी दोन किंवा तीन घेतलेल्या आहे, तुम्ही जास्तसुद्धा घेऊ शकता. नंतर अद्रक घ्यायचं, दोन तीन तुकडे अद्रकाचे आणि थोडंसं खोबरं किस टाकायचं त्याच्यामध्ये आणि पूर्ण आपल्याला याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आता हे झालं दाल फ्रायसाठी मसाला. जाडसर असला तरी चालेल. आता कुकर आपला थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतर आता भातसुद्धा आपला चांगला शिजलेला आहे. भात काढून घ्यायचा आणि त्याच्याखाली वरण जे लावलं आहे ते सुद्धा आता मी काढून घेणार आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. थोडी मोहरी टाकायची. मोहरी झाली की नंतर आपल्याला त्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर झाला की नंतर लगेच आपल्याला बाकीचं साहित्य त्यामध्ये टाकायचं आहे. आता जे वाटण आपण केलं होतं ना ते वाटण आपल्याला पूर्ण त्या ते कांद्यामध्ये टाकायचं आणि कांद्यासोबतच आपल्याला ते वाटण चांगलं होऊ द्यायचं आहे.
नंतर तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर एक आपल्याला टमाटर टाकायचं आहे. टमाटरचा तुम्ही जास्त उपयोगसुद्धा त्यामध्ये करू शकता. तेल सुटेल इथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. नसेल तर मग काय करायचं, थोडंसं मीठसुद्धा त्यामध्ये तुम्ही टाकू शकता. आता बाकीचे साहित्य टाकायचे, हळद टाकायची, तिखट टाकायचं, धने पावडर टाकायची आपल्याला. अतिशय सिंपल पद्धतीने मी वरण सांगणार आहे. वरणामध्ये काही खूप मसाले काही वापरत नाही, शॉर्टकटच असते. आणि इथे थोडंसं आता आमसूल पावडरचा मी उपयोग केलेला आहे आणि मीठ टाकायचं आणि वरण टाकायचं आपल्याला आवश्यकतेनुसार. त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा, खूप पातळसुद्धा वरण करायचं नाही, कारण दोन भाज्या असल्यामुळे मिडियमच करायचं. आता उकळी चांगली आली की लगेच त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर पेरायचं आहे. बघा आपलं वरणसुद्धा अतिशय छान सुंदर आणि टेस्टी झालेला हलका आहार आहे. उन्हाळ्यामध्ये जेवढं तुम्ही हलकं खाल तेवढं तुमची तब्येत चांगलीसुद्धा राहील. म्हणून उन्हाळ्यामध्ये जास्त तेलकट पदार्थ खायचे नाही, तेल खाऊन जास्त पदार्थ खायचे नाही. आता इथे सिंपल आज मी तुम्हाला पोळ्या करून दाखवणार नाही आहे. आता त्याच्यासोबत मी छान गरम गरम भाकरच करून दाखवणार आहे. तर मी लोखंडाच्या तव्यावर करणार आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला तेल लावलं आणि नंतर पुसून घेतलं, त्यामुळे काय होते भाकर जळत नाही आणि लवकर निघते. आता ताटावरच असं थापून घेणार आहे. मी पहिल्यांदाच अशा प पद्धतीने भाकरी करत आहे, परंतु मला ही भाकर करण्याची पद्धत आवडली म्हणून मी आज तुम्हाला शेअर करत आहे आणि तुम्हाला मी दाखवत आहे. नाहीतर मी लाटूनच करते, पण म्हटलं चला यावेळेस आपण थापून करायची. आणि वरून पाणी लावायचं, वरचं पाणी सोकलं की लगेच आपल्याला पलटून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला शेकायचं. बघा कशी टम आणि छान फुगलेली आहे अशी. सुरुवातीला नाही फुगेल, परंतु नंतर तुमच्या भाकरी अतिशय सुंदर होतात, परंतु फुग फुगायला हव्या तरच काय होते भाकर चांगली शिजल्या जाते. बघा अशा पद्धतीने मी दोन भाकरी करून घेणार आहे. आणि हलका आहार आहे आज, काही खूप मी चटपटी काही बनवलं नाही किंवा खूप असं तेलाच्या भाज्या नाही बनवल्या. सिंपल आजची थाली आहे, तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. मी हप्त्यातून एक दोन वेळा तरी अशी ही थाली नक्की करते. आता ताट सर्व करायसाठी कांदा हवा आपल्याला, लोणचं पण हवं, नंतर दही ठेवलेलं आहे, तुम्ही ताकसुद्धा करू शकता, पण मी दह्याचा वापर केलेला आहे. आणि फोडणीचं वरण आणि चवळीची भाजी आणि दोन भाकरी आणि गरम गरम भात. वा किती सुंदर जेवण आहे. असं जे जेवण रोज मिळालं तर किती सुंदर होईल. कसा वाट थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.